त्याला पैसे पाठवलं ना ते ऑनलाईन वरती.
हा. हा हा.
तर त्यांनी काय केलं माहितीये का, म्हणजे बोलतो ऑनलाईन वरती काम करून तू डेली पाच सहा हजार कमावू शकतो. मी त्याला विचारून घेतला सगळं ना, का किती दिव- मी पैसे टाकेन, बोलतो एक रुपया पण तुझा इन्व्हेस्टमेंट होणार नाही असा तसा.
हा हा. हा हा.
तर मी पैसे टाकलं त्याला, सात हजार पे केलं.
हा. बर बर.
हा, आणि तो नंतर मला ब- बोलतो का तीन दिवसात, म्हणजे आधीच बोलले तीन दिवसानंतर ते रिटर्न होतील. तर आता बोलतो का रिटर्न नाही होणार असा तसा, आणि मला भेटलं तर काय नाही, माझी इन्कम पण होत नाही त्याच्याने.
हा हा.
तर आता माझा दोन तारखेला हप्ता आलाय.
अरे हॅलो विश्वनाथ, पाठवू नको त्याला.
हा. हा.
ते फ्रॉड आहे ते.
हा.
तो ऑनलाईन कुठेतरी क्लिक केला असेल बघ.
नाही नाही, हे डायरेक्ट मी त्याचे त्याच्यावरती पाठवलं, त्याच्या अकाउंटला पैसे पाठवले.
नाही का?
आपल्याकडचा नाही, तो पुण्या साईडचा आहे पोऱ्या.
तर त्या नटराज पेन्शन नाही तर मग घरी बसून काम करा. तुझ्याकडे पैसे घेईल, आणखी तुझ्याकडे पैसे मागेल बघतो, नाहीतर मग नंतर बोलेल पोलीस कंप्लेंट करतो, आता पोलीस येतील असं बोलेल बघ त्याला अजून.
हा.
पाठवू नको, तो फ्रॉड आहे. नंबर पाठव मला.
आहे अं, सांगू का, तो पोऱ्या मराठीच आहे.
हॅलो. हा.
तो जो तीन दिवसात तुला पैसे ते रिटर्न होतील आणि तुला तुझं काम चालू करशील, आणि तो माझा आता फोन पण उचलत नाही. पण पैसे मी डायरेक्ट काय मी काय ते याच्यावरती पाठवलेले नाही, मी त्या त्याच्या अकाउंटला पाठवला ना, माझ्याकडे हिस्ट्री पण आहे पैशांची.
हा. नाही नाही, मग तुझा आणि त्याचा कसा परिचय?
परिचय म्हणजे त्यांनी मला फोन केला ना.
हा, मग तेच ना, फ्रॉड आहे ना, मग तुला काय सांगतोय.
अ, मी ते आता इंस्टाग्रामला साइन अप केला.
असं कितीतरी तू तर किती किती पाठवलं तू?
सात हजार पाठवलं.
हा, मग त्या दीड दीड दोन दोन लाख रुपये असं करोड रुपयाचा गफला करून बसतात ते. बाहेरच असतात ना ते, मराठी जरी बोलला तरी.
बाहेरचं नाही, ह्यो पोऱ्या आपले मराठी आहे.
चा- ते न- हा, आणि नंबर पण पाठव जरा.
इंस्टाग्रामचे. म्हणजे असा का मला का त्याची वाद नाही घालायचा, जे मी पैसे टाकलेत ना ते म्हणजे रिटर्न भेटले असते तरी पण.
आता त्याला टाकू नको. हॅलो, आता टाकू नको त्याला.
हा. नाही, पैसे नाही टाकलेले मी.
हा.
पण असा का फोन बिन तो उचलत नाही, पण पैसे मी डायरेक्ट त्याच्या अकाउंटला पाठवलेत ना.
हम्म हम्म चालेल, नंबर ना ते मला पाठव ना, बघतो ना.
तर मग माझ्याकडे प्रूफ पण आहे ना, असं म्हणजे पैसे टाकलेला प्रूफ पण आहेत ना. आणि तीन दिवसात.
हम्म, चालेल, दे ना पाठवून.
हा चालेल, तू बात करशील का?